नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे अभ्यास हाच मंत्र या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, शिक्षक भरतीविषयी good news आलेली आहे. तर पवित्र पोर्टलवरती शिक्षक भरतीच्या जे दोन हजार बावीसला tet एक्झाम झाली होती त्याच्यामध्ये फर्स्ट फेज झालेला आहे. तर सेकंड फेजसाठी स्वप्रमाणपत्र करण्यासाठी टॅब ओपन करून दिलेला आहे बघा. तर याबद्दल माहिती घेणार आहोत. तर बघा, पवित्र प्रणालीमार्फत शिक्षक सेवक शिक्षण पद भरतीबाबत उमेदवारांसाठी स्वप्रमाणपत्र नव्याने नोंद करणे, पूर्वीच्या स्वप्रमाणपत्रांच्या मध्ये दुरुस्त्या करण्याबाबतच्या सूचना, म्हणजेच दुसरा टप्पा tet दोन हजार बावीस दिनांक दहा तीन दोन हजार पंचवीसलाही प्रेस नोट आलेली आहे. तर बघा, माहिती आपण करून घेऊया. तर एक नंबरचा मुद्दा बघा, पवित्र प्रणालीमार्फत शिक्षण सेवक शिक्षण सेवक पद भरतीबाबत उमेदवारांनी स्वप्रमाणपत्र पूर्ण करण्याच्या पवित्र पोर्टलवर यापूर्वी प्रसिद्ध केलेल्या दिनांक एक नऊ दोन हजार तेवीसच्या दोन सूचना तसेच चार नऊ दोन हजार तेवीस, त्याचप्रमाणे चौदा नऊ दोन हजार तेवीस, अठरा नऊ दोन हजार तेवीस, एकवीस नऊ दोन हजार तेवीस, एकोणतीस नऊ दोन हजार तेवीस आणि एक दहा दोन हजार तेवीस इत्यादी सूचनांचे अवलोकन करावे. सूचना सदर सूचना योग्य त्या फेर फेरफारांसह दुसऱ्या टप्प्यातील tet दोन हजार बावीस स्वप्रमाणपत्र नव्याने नोंद करणे पूर्वीच्या स्वप्रमाणपत्रांच्यामध्ये दुरुस्त्या करण्यासाठी लागू राहतील. म्हणजेच की काय, तर पवित्र पोर्टलवरती पोर्टलवरती ज्या सूचना दिलेल्या आहेत यापूर्वी जे जे तारीख आहे तर त्या त्या तारखेला त्यांनी सूचना दिलेल्या आहेत, तर त्या सूचनांच्या फेर फेरफारासह तर दुसऱ्या टप्प्यातील tet दोन दोन हजार बावीसच्या स्वप्रमाणपत्र नव्याने नोंद करण्यासाठी पूर्वीच्या स्वप्रमाणपत्रामध्ये दुरुस्त करण्यासाठी लागू आहे. त्याचप्रमाणे बघा, तर दोन नंबरचा मुद्दा बघा, shikshak bharti शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसमधील प्राप्त गुणांच्या आधारे शासन निर्णय सात दोन दोन हजार एकोणीस आणि दहा अकरा दोन हजार बावीस व इतर अनुषंगिक शासन निर्णयातील तरतुदीनुसार राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या शाळातील शिक्षण सेवक शिक्षक या रिक्त पदांवर टप्पा दोन अंतर्गत भरती करण्यात येणार आहे. तर शाळातील जे शिक्षण सेवक त्याचप्रमाणे शिक्षक यांच्या ज्या रिक्त पदे आहेत तर त्याच्यावरती सेकंड टप्प्याची भरती होणार आहेत बघा. तर तीन नंबरचा मुद्दा यांनी दिलेला आहे. तर शिक्षकांची सदर भरती ही त्या त्या व्यवस्थापनांच्यामध्ये रिक्त असलेल्या पदे, इयत्ता, गट, विषय, अध्यापनाचे माध्यम, आरक्षण, त्याचप्रमाणे समांतर आरक्षणासह उमेदवारांनी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणींच्यामध्ये प्राप्त केलेले गुण व त्यांनी पोर्टलवर लॉग केलेल्या प्रधा प्राधान्य क्रम इत्यादी बाबी एकत्रित विचारात घेऊनच पवित्र पोर्टलमार्फत त्यांची शिफारस शिफारसी होणार आहे. तर बघा, चार नंबरचा मुद्दा, स्थानिक स्वराज्य संस्थाच्याकडून रिक्त पदांची भरती ही मुख्यत्वे मुलाखतीशिवाय या पर्यायातील असतील. म्हणजेच की काय, ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत म्हणजेच झेडपी, नपा, त्याचप्रमाणे मनपा आहेत. या ज्या शाळा या ज्या संस्था आहेत तर झेडपी, नपा, मनपा या व्यक्ती ज्या शाळा आहेत त्या एकाच एक या पदासाठीच निवड केली जाते, म्हणजे एका जागेसाठी एकाच उमेदवारांची तिथं निवड होते. पण ज्या खाजगी शिक्षण शैक्षणिक संस्था असतात तर त्याला एकाच दहा या प्रमाणात निवडही केली जाते. तर नियुक्तीसाठी वरील क्रमांक तीनमध्ये नमूद बाबी विचारात घेऊन pavitra portal मार प्रणालीमार्फतच त्या त्या व्यवस्थापनांच्याकडे शिफारस होणार आहे. त्याचप्रमाणे बघा पाच नंबरचा मुद्दा बघू. तर खाजगी शैक्षणिक संस्थांच्याकडून रिक्त पदांच्या भरतीबाबत पवित्र पोर्टलवर प्रकाशित होणाऱ्या जाहिराती या मुलाखतीच्या शिवाय व मुलाखतीसह या दोन पर्यायातील असतील. म्हणजेच की काय, विथ इंटरव्ह्यू आणि विदाऊट इंटरव्ह्यू असे दोन प्रकार असतील. यापैकी कोणताही एक पर्याय निवडण्याचे स्वातंत्र्य खाजगी शैक्षणिक संस्थेस असेल. म्हणजे खाजगी ज्या संश शैक्षणिक संस्था आहेत तर त्यांनी त्यांच्या मर्जीनुसार त्यांनी विथ इंटरव्ह्यू किंवा विदाऊट इंटरव्ह्यूला या जागा देऊ शकतात. त्याचप्रमाणे एकास एक या प्रमाणात नियुक्तीसाठी पोर्टलमार्फत शिफारस होणार आहे. मुलाखतीसह या पर्यायासाठी त्यांनी दहा उमेदवारांना म्हणजे एक जागेसाठी काय एका जागेसाठी दहा दहा उमेदवारांना पाठवले जाणार आहे, म्हणजेच मुलाखतीमध्ये. तर विदाऊट मुलाखतीमध्ये एक जागा असेल तर एकाला एकच कॅन्डिडेट तिथं निवडला जा जाणार आहे. तर सहा नंबरचा बघू मुद्दा. स्वप्रमाणपत्र पूर्ण करण्यासाठी पहिल्या टप्प्यामध्ये नोंदणी केली नसल्यास, म्हणजे तुम्ही जर पहिल्या टप्प्यात नोंदणी केली नसेल, काही उमेदवारांना माहितीच नव्हतं बघा, तर त्याने अजूनही नोंदणी केलेली आहे. तर जे जे आपले मित्रमंडळ असतील किंवा आपले ओळखीचे शेजारी पाजारी कोण असतील ज्यांनी डी एड बी एड केलेलं आहे किंवा त्यांनी दोन हजार बावीसला tet एक्झाम दिलेली आहे, मग त्यांना जर माहिती नसेल तर त्यांना तुम्ही सांगू शकता किंवा की स्वप्रमाणपत्र त्यांना देखील आता नव्याने स्वप्रमाणपत्र करता येणार आहे, जेणेकरून त्यांना देखील याच्यामध्ये शिक्षक भरतीमध्ये संधी मिळेल. तर त्यांनी काय केलं पाहिजे की नोंद स्वतःची नोंद के केलेली नाही तर त्यांनी रजिस्ट्रेशन करणे आवश्यक आहे. ही नोंद करण्यासाठी रजिस्ट्रेशन here याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याचप्रमाणे आपले tet दोन हजार बावीस चाचणीचा रोल नंबर आणि रजिस्ट्रेशन नंबर द्या नोंद करायचा आहे तिथं. यासाठी tet दोन हजार बावीस परीक्षा अर्जामध्ये नोंद केलेला मोबाईल क्रमांक नमूद करणे हे आवश्यक आहे. म्हणजे tet एक्झाम दोन हजार बावीसला तुम्ही जो मोबाईल नंबर दिला होता तर त्याच्या तोच नंबर तिथं अपलोड करायचा आहे. त्याचप्रमाणे त्याच्यावर त्याच नंबरवरती तुमचा जरी तुमचं पासवर्ड जरी हरवला असेल तर तो मोबाईल नंबरवरतीच तुम्हाला मिळणार आहे. तर बघा रोल नंबर आणि रजिस्ट्रेशन नंबर देखील नोंद करायचा आहे. आणि उमेदवारांनी स्व स्वतःचा पास पासवर्ड तयार करावा. उमेदवारांचा tet दोन हजार बावीसचा रोल नंबर हाच त्यांचा लॉग इन I D असेल. तर उमेदवारांनी स्वतःचाच पासवर्ड तयार करावा आणि उमेदवारांचा टेट दोन हजार बावीसचा जो रोल नंबर आहे तर त्याचाच लॉग इन I D असेल. तर पुढे बघा, पहिल्या टप्प्यामध्ये नोंदणी केलेल्या उमेद उमेदवारांनीच लॉग इन करिता यापूर्वी तयार केलेला पासवर्डच वापरायचा आहे. ज्याने फर्स्ट फेजला लॉग इन केलेलं आहे तर त्यांनी जो पासवर्ड आहे पहिल्याचा तोच इथं वापरायचा आहे. जर पासवर्ड तुम्ही विसरला असेल तर फॉरगॉट पासवर्डवरती क्लिक करायचं आहे आणि तिथं काय करायचं आहे की तुम्ही तिथनं तुम्हाला पासवर्ड मिळून जाईल. तर बघा, आठ नंबरचा मुद्दा, ज्या उमेदवारांना त्यांचा मोबाईल क्रमांकामध्ये काही कारणास्तव जर मोबाईल नंबर हरव म्हणजे मोबाईल हरवला असेल किंवा सिम कार्ड बंद पडलं असेल तर नवीन जर मोबाईल तुम्ही नवीन नंबर असेल तर जर नज ते नंबर तुम्हाला न त्यामध्ये ॲड करायचं असेल तर काय करायचं आहे, नजीकच्या नजीकच्या शिक्षणाधिक शिक्षणाधिकारी कार्यालयात तुम्हाला जाऊन तेथे वैध ओळख प्रमाणपत्राच्या आधारे स्वतःची ओळख पटवून मोबाईल क्रमांकामध्ये बदल करता येईल. वैध ओळखपत्राच्या आधारे स्वतःची ओळख पटवून मोबाईल क्रमांक क्रमांकामध्ये बदल करता येणार आहे. पवित्र पोर्टलवरील नोंदणी म्हणजेच रजिस्ट्रेशन व स्वप्रमाणपत्र भरण्याची प्रक्रिया उमेदवारांनी स्वतःच करायची आहे. बघा, तर इथं काय सांगितलेलं आहे की स्वतःचे स्वतःच भरायचं आहे. मागच्या वेळी काय झालं की आपण काय करतो की नेट कॅफेमध्ये जातो आणि त्यांना स्वप्रमाणपत्र भरायला सांगतो. मग काय वेळा काय होतं की स्पेलिंगमध्ये मिस्टेक होते. मीना नाव असेल तर एम ए एन आय होते किंवा आपल्याला आपलं नावात असेल M double E N A. मग याच्यामुळे काय होते की डॉक्यु डॉक्यु डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळी बाद ठरलं जातं किंवा काही जणांचं क काही काही मोबाईल नंबर चेंज होत केलं जातं किंवा काही गडबडीमध्ये काय होतं की नाही व्यवस्थित भरलं जात नाही फॉर्म. त्यामुळे काय केलं पाहिजे की स्वतःचा फॉर्म स्वतःच भरावा. जर भरता येत नसेल तर ज्यावेळी आपण नेट कॅफेमध्ये जातो तर ते दोन ते तीन वेळा पडताळून बघा की व्यवस्थित माहिती आपली त्यांनी भरलेली आहे की नाही, नाव, नंबर, जे एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे ते व्यवस्थित भरले की नाही बघा. टी ई टीचे मार्क, टेटचे मार्क व्यवस्थित भरले की नाही हे आपण नोंद करून घेतली पाहिजे. तर बघा, पुढील मुद्दा आहे बघा दहा नंबरचा, उमेदवारांनी पवित्र प्रणाली व पदभरतीशिवाय शी निगडीत असलेल्या विविध शासन निर्णयांचे काळजीपूर्वक वाचन करून स्वप्रमाणपत्राची माहिती भरावी. त्याचप्रमाणे बघा, उमेदवारांना स्वप्रमाणपत्र पूर्ण करण्यासाठी दिनांक अकरा तीन म्हणजे आजपासून ते वीस तारखेपर्यंत नऊ दिवसाचा कालावधी हा दिलेला आहे भरण्यासाठी. आणि ज्यांनी ज्यांनी भरलेलं नसेल त्यांनी भरून घ्यायचं आहे लवकरात लवकर. आणि तारीख वाढवा वगैरे म्हणत परत तारीख वाढवून द्या वगैरे म्हणत असाल तर परत ती भरती कशी लांबत जाणार आहे. तर बघा, पुढील बारा नंबरचा मुद्दा बघू. स्वप्रमाणपत्र पूर्ण करताना महाराष्ट्र शिक्षक पात्रता परिष परीक्षा म्हणजेच की काय टी ई टी मधील उमेदवारांच्या नावामध्ये तफावत येत असल्यास, जर तुमचं टी ई टीच्या म्हणजे फॉर्म एक्झाम दोन हजार बावीसला जी एक्झाम दिलेली टॅट थांबा दोन मिनिट, एक मिनटं, T A I T A I T TET आणि टी ई टीच्या भरले, त्याच्यामध्ये जर ह्या दोन्हींच्या ह्याच्यामध्ये नाव वेगळं आहे आणि ह्याच्यामध्ये नाव जर वेगळं आहे, त्या दोन्ही नावामध्ये जर तफावत होत असेल तर काय कर केलं पाहिजे? तर बघा, इथं दिलेलं आहे त्यांनी request for change in data, याच्या या मेनूवरती तुम्ही क्लिक करायचं आहे. त्याचप्रमाणे या सुविधेचा वापर करून काय करायचं आहे, उमेदवारांनी निवड केलेल्या शिक्षणाधिकारी, तुम्ही तिथं तुमचं कोणता आहे जिल्हा तो निवड करायचा आणि तेथील शिक्षणाधिकारी कार्यालयामध्ये जाऊन योग्य तो बदल त्यांना सांगायचा आहे. असं असं माझं टी ई टीमध्ये नाव म्हणजे टी ई टीच्या ह्याच्यामध्ये नाव चेंज वेगळं आहे आणि ह्याच्यात वेगळं आहे, मग त्यांच्या त्यामार्फत तिथनं तुम्ही व्यवस्थित तो हे करून घ्यायचा आहे क्लिअर. त्यानंतर बघा पुढे, नमूद केलेल्या मुदतीत जे उमेदवार स्वप्रमाणपत्र करणार नाहीत ते उमेदवार दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक सेवक किंवा शिक्षक पद भरतीसाठी पात्र ठरणार नाहीत. तर दिलेल्या कालावधीतच तुम्ही काय केलं पाहिजे की ते डॉक्युमेंट सर्व व्यवस्थित ते स्वप्रमाणपत्रामध्ये भरलं पाहिजे. बघा, तर चौदा नंबरचं बघा, शासन निर्णय दिनांक सत्तावीस दोन दोन हजार चोवीसनुसार जारी करण्यात आलेल्या आदेशाच्या अनुषंगाने अराखीव, ज्या राखीव नाहीत म्हणजेच बघा अराखीव अथवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक ई डब्ल्यू एस या यातून स्वप्रमाणपत्र सादर केलेल्या उमेदवारांनी सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय एस सी बी सी आरक्षणाचा लाभ घ्यावयाचा असल्यास त्याबाबत योग्य तो बदल करणे आवश्यक राहील. बघा, तर सत्तावीस दोन दोन हजार चोवीसनुसार जर तुम्ही अराखीव म्हणजेच ओपनमधले असाल तर त्यांनी काय केलं पाहिजे की तिथं खुला अथवा आर्थिकदृष्ट्या जर दुर्बल घटक म्हणजे ई डब्ल्यू एस यातून स्वप्रमाणपत्र सादर केलेल्या उमेदवारांना काय केलं पाहिजे, सामाजिक आणि आर शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय मागासवर्गातील एस सी बी सी आरक्षणाचा लाभ घ्यायचा असल्यास त्याबाबत त्यांनी योग्य तो तिथे बदल नोंदवायचा आहे. बघा, इथं पंधरा नंबरचा मुद्दा दिलेला आहे त्याबाबत काही उमेदवारांना त्यांच्याकडील कुणबी नोंदणी नोंदीच्या आधारे इतर मागासवर्गाचे जात प्रमाणपत्र मिळाले आहे. म्हणजेच कुणबी नोंदीच्या आधारे काय काही जणांना काय मिळाले की जात प्रमाणपत्र मिळाले मिळालेले आहे. त्याच अनुसरून सामान्य प्रशासन विभागाचे पत्र अठ्ठावीस पाच दोन हजार चोवीसला जे पत्र आलेलं होतं, अराखीव खुला अथवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल ई डब्ल्यू एस यातून स्वप्रमाणपत्र सादर केलेल्या उमेदवारांना इतर मागासवर्ग म्हणजेच ओ बी सी या प्रवर्गातील आरक्षणाचा लाभ घ्यायचा असल्यास त्याबाबत योग्य तो तिथं बदल करायचा आहे. म्हणजेच E W E W S यातून स्वप्रमाणपत्र सादर केलेल्या उमेदवारांनी जर त्यांना कुणबीचं प्रमाणपत्र मिळाले असेल तर त्यांनी ओ बी सी या प्रवर्गात आरक्षणाचा लाभ जर घ्यायचा असेल तर तशा प्रकारे त्यांनी तिथं बदल करायचा आहे स्वप्रमाणपत्रामध्ये. तर बघा, सोळा नंबरचे मुद्दा बघू. सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग एस सी बी सी या प्रवर्गात मोडणाऱ्या उमेदवारांना पूर्वी देय असलेल्या आर्थिक आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजेच ई डब्ल्यू एस या प्रवर्गाचा लाभ यापुढे अनुज्ञेय नसणार आहे, नाही आहे. म्हणजेच की काय, ई डब्ल्यू एस दुर्बल घटकाचा यापुढे काय येणार लाभ मिळणार नाही. सबब आरक्षण धोरणातील बदलांमुळे यापुढील नवीन जाहिरातीच्या वेळी उपरोक्त नमूद उमेदवारांना त्याचा योग्य तो प प्रवर्ग निवडायचा आहे, निवडण्यासाठी सुविधा देण्यासाठी आलेली आहे. त्यामुळे वरील नमूद अनुक्रमांक चौदा पंधरा प्रमाणेच योग्य तो बदल करावा, अन्यथा त्यास उमेदवार स्वतःच जबाबदार राहील. <clears throat> तर बघा, सामाजिक आणि आय सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्ग एस सी बी सी या प्रवर्गात मोडणारे, तर सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या तर एस सी बी सीमध्ये जे मो उमेदवार आहेत मोडणारे, तर पूर्वी जर त्यांनी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजे ई डब्ल्यू एस या प्रवर्गाचा लाभ यापूर्वी जर यापूर्वी अनुज्ञेय नाही म्हणजेच की काय देय असलेल्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक ई डब्ल्यू एस या प्रवर्गाचा लाभ यापुढे म्हणजे यापुढे ई डब्ल्यू एसचा लाभ मिळणार नाही. तर त्यांनी काय केलं पाहिजे की तिथं व्यवस्थित तुम्ही सॉरी जे तुमचं S C S C B C आहे तर एस सी बी सीप्रमाणे नोंद केलं पाहिजे किंवा ओपन असे निवडला पाहिजे पर्याय. चौदा आणि पंधराचा जो मुद्दा आहे तो तुम्ही व्यवस्थितपणे म्हणजेच काय के केलं पाहिजे, व्यवस्थितपणे मुद्दा समजून घ्या आणि त्यानुसार तिथं बदल करा. जर काही चूक झाली तर ते तुमचं तुम्ही स्वजबाबदार आहे म्हणून तिथं सांगण्यात आलेलं आहे. बघा, सतरा नंबरचा जो मुद्दा आहे बघा, स्वप्रमाणपत्रांच्या मधील माहिती नव्याने भरणे किंवा यापूर्वी भरलेली माहिती दुरुस्त करणे म्हणजेच उमेदवारांनी नियुक्तीच्या शिफारशीबाबतची पूर्वलक्षी प्रभाव कोणत्याही परिस्थितीत मिळणार नाही याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. म्हणजेच की काय, स्वप्रमाणपत्राच्या मधील जी माहिती आहे ती नव्याने नव्या नव्याने भरायची आहे किंवा यापूर्वी भरलेली जी माहिती आहे त्याच्यामध्ये जर दुरुस्त करायची आहे तर उमेदवारांनी नियुक्तीच्या शिफारशीबाबतची पूर्वलक्षी प्रभाव कोणत्याही परिस्थितीत मिळणार नाही याची उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. तर अठरा नंबरचा मुद्दा बघा, उमेदवारांनी स्वप्रमाणपत्राच्या मध्ये यापूर्वी नोंदवलेले समांतर आरक्षणाच्या नोंदीमध्ये आता उमेदवारांना कोणताही बदल करता येणार नाही, कारण पहिल्या टप्प्यातील कट ऑफ गुण प्रसिद्ध झाले आहे. म्हणजेच की काही समांतर आरक्षण म्हणजेच की काय महिला समांतर आरक्षणमध्ये बघा <clears throat> समांतर आरक्षणमध्ये महिला, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त जे आहे तर त्यांनी काय केले केलं पाहिजे की याच्यामध्ये तुम्हाला आता बदल करता येणार नाही आहे बघा. तर एकोणीस नंबरचा मुद्दा बघा, उमेदवारांची यापूर्वी कोणत्याही आस्थाप आस्थापनेवर समांतर आरक्षणाची माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त यामधून निवड झाली असल्यास अशा उमेदवारांना पुनश्च समांतर आरक्षणाचा लाभ इथं मिळणार नाही आहे. त्यामुळे लाभ घेतलेल्या उमेदवारांनी संबंधित आरक्षणाचा पर्यायासमोर नो असे नोंद करायची आहे. <clears throat> म्हणजेच बघा, तर ज्यांना फर्स्ट फेजमध्ये ज्यांचे सिलेक्शन झालं आहे भूकंपग्रस्तमधून किंवा प्रकल्पग्रस्तमधून किंवा सैनिक माजी सैनिकांच्यामधून, तर त्यांनी काय केले पाहिजे, एकदा निवड झाली तर त्याचा लाभ पुन्हा तुम्हाला घेता येणार नाही आहे. त्यासाठी ज्यावेळी आता तुम्ही फर्स्ट फेजमध्ये जॉईन झालेला आहे कुठे झेडपी, नपा मनपा किंवा कुठेही जर तुम्ही फर्स्ट फेजमध्ये जर जॉईन असाल आणि सैनिकी प्रकल्पग्रस्त किंवा भूकंपग्रस्ताचा तुम्ही जर यातून निवड झालेली असेल तर तुम्हाला <clears throat> sorry second टप्प्यामध्ये जर तिथं तुम्ही नोंद करताना तर याचा तुम्ही पर्यायाच्या समोर नो असं करायचं आहे बघा, जेणेकरून तुम्हाला बघा खाली, जेणेकरून संबंधित उमेदवाराचा त्याच्या स्व स्वतःच्या सामाजिक प्रवर्गातून किंवा खुल खुल्या प्रवर्गातूनच गुणवत्तेनुसार शिफारशीची विचार घेणार. म्हणजेच की काय तुम्ही खुल्यामधून ओपन, तुमचा जर एस सी असेल, एस सीमधनं असाल तर तुमचं ओपनमधनं तिथं म्हणजेच एस सीच्या खुल्यामधनंच तुमचा तिथं विचार केला जाणार आहे. तर बघा वीस नंबर, अर्जात म्हणजेच स्वप्रमाणपत्राच्या मध्ये खोटी माहिती देणे किंवा खरी माहिती दडवून ठेवणे किंवा त्यात अनधिकृतपणे खाडाखोड करणे किंवा खाडाखोड केलेले अथवा बनावट दाखले सादर करणे किंवा विहित केलेल्या अहिर्त अर्हतेच्या अटी पूर्ण न करणे किंवा विहित केलेल्या अर्हतेची अटी विहित कालावधीच्या मध्ये पूर्ण न करणे किंवा विहित मुदतीत अर्हता धारण करीत नसतानाही उत्तीर्णतेची चुकीची तारीख नमूद करणे अथवा गैरवर्तणूक करणारा उमेदवार कोणत्याही टप्प्यावर निवडीसाठी शिफारस होण्यास अथवा निवड होण्यास अपात्र ठरणार ठरेल आणि किंवा फौजदारी कारवाईस इतर योग्य त्या शिक्षेस पात्र ठरणार आहेस. बघा, तर जर तुम्ही चुकीची माहिती भरला असाल तर तुम्हाला जर तुम्ही एखादी तारीख चुकीची टाकला असेल किंवा चुकीची माहिती भरला असेल तर स्वप्रमाणपत्रे तर कोणत्याही वेळी तुम्हाला काय केलं जाईल की निवडीच्या वेळी तुम्हाला अपात्र ठरवले जाणार आहे आणि फ फौजदारी गुन्हा केला का कायदेशीर तुम्हाला शिक्षेस पात्र ठरवले जाणार आहे. तर एकवीस नंबरचा मुद्दा बघा, नव्याने स्वप्रमाणपत्राच्या मध्ये माहिती भरणाऱ्या उमेदवारांना सूचित कर करण्यात येते की कोणतेही कागदपत्र प्रमाणपत्र वर सूचना चौदा आणि पंधरामध्ये नमूद प्रवर्ग वगळून दिनांक तीस नऊ दोन हजार तेवीस पूर्वीचे असणे आवश्यक आहे. जे जे प्रमाणपत्र आहे तुमचे तर ते तीस नऊ दोन हजार तेवीसच्या पूर्वीचेच प्रमाणपत्र पाहिजेत. तर त्याच्यानंतरचे प्रमाणपत्र हे म्हणजे ग्राह्य धरले जाणार नाही. तर बघा बावीस नंबरचा मुद्दा, उमेदवारांची शैक्षणिक व व्यावसायिक अर्हतेचे प्रमाणपत्रे tet दोन हजार बावीससाठी जे अर्ज करण्याचा शेवटचा दिनांक म्हणजेच टेटसाठी जे अर्ज करण्याचा शेवटचा जी तारीख होती म्हणजे बारा दोन दोन हजार तेवीस त्याच्या पूर्वीचीच असणे आवश्यक आहे. म्हणजे शैक्षणिक आणि व्यावसायिक जी आहे कागदपत्र म्हणजे तुमचे दहावीचे बारावीचे मार्कलिस्ट म्हणा, टी टी किंवा जे तुमचे बारा दहावी सॉरी दहावी बारावीचे मार्क आहेत जे तुम्ही टेट एक्झामच्या वेळी जे एक्झामला शेवटची जी तारीख होती त्यावेळी जी भरलेली होती माहिती म्हणजे जे ते प्रमाणपत्र आहेत ते तर बारा दोन दोन हजार तेवीसच्या पूर्वीचेच पाहिजेत. आणि जे प्रमाणपत्र असतात कागदपत्र किंवा प्रमाणपत्र आहे तर ते तीस नऊ दोन हजार तेवीसच्या पूर्वीचेच असणे आवश्यक आहे. तर बघा अध्यापक विद्यालयातील शिक्षक पदाकरिता व्यावसायिक अर्हतेमधील पद पदव्युत्तर पदवी परीक्षा म्हणजेच एम एड उत्तीर्णतेची नोंद एम एड उत्तीर्णतेची नोंद करण्याची सुविधा देण्यात आली देण्यात येत आहे. म्हणजेच की काय, एम एड उत्तीर्ण असलेल्यांच्यासाठी बघा तर इथं सुविधा त्यांच्यासाठी उपलब्ध करून दिलेली आहे. टेट दोन हजार बावीससाठी अर्ज करण्याच्या शेवट दिनांक म्हणजेच दिनांक बारा दोन दोन हजार पूर्वीचे असणे आवश्यक आहे. म्हणजे जर तुमची एम एड असेल क्वालिफिकेशन तर म्हणजे तशा प्रकारचे आता जागा पण अपलोड झालेल्या असतील, मग त्याच्यासाठी काय की तुमची जी म्हणजे एम एड झालेलं उत्तीर्णतेची जी नोंद करायची असेल तर त्याचे जे कागदपत्र आहेत तर ते किती बारा दोन दोन हजार तेवीस पूर्वीचे तिथं असणे आवश्यक आहे. तर फर्स्ट फेजला अशी सोय नव्हती, त्यासाठी इथं त्यांनी दिलेलं आहे. जे एम एड झालेले आहेत की त्यांना म्हणजे जे डी एड कॉलेजवरती ते अध्याप अध्यापन करता येईल, तर अशांसाठी इथं सूचना दिलेल्या आहेत बघा. तर चोवीस नंबरचा जो मुद्दा आहे बघा, तर T T C T E T या शिक्षक पात्रता परीक्षेतील इयत्ता पहिली ते आठवी करिता कमाल प्राप्त गुणांची नोंदणी उमेदवारांनी खा यापूर्वी स्वप्रमाणपत्रात केली नसल्यास अशा उमेदवारांना कमाल गुणांची नोंद स्वप्रमाणपत्रात करता येणार आहेत. म्हणजे टी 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 आणि सी टी टीची नोंद तुम्हाला इथं करता येणार आहे. त्याचप्रमाणे पंचवीस नंबरचा मुद्दा बघा, तर पूर्वी स्वप्रमाणपत्र नोंद केलेले उमेदवारांनी स्वप्रमाणपत्र दुरुस्तीसाठी अप्रमाणित अनसर्टिफाईड केले असल्यास, म्हणजे पूर्वी स्वप्रमाणपत्र नोंद केलेले केलेल्या उमेदवारांनी जर स्वप्रमाणपत्र दुरुस्तीसाठी अनसर्टिफाईड केले असेल, आता जर तुम्ही पहिल्यांदा फर्स्ट फेजला स्वप्रमाणपत्र तुम्ही काढलेलं आहे म्हणजे सेल्फ सर्टिफ सर्टिफाईड करून ठेवलेलं आहे आणि जर तुम्ही नव्याने परत आता काय केलं तर अनसर्टिफाईड केले असल्यास स्वप्रमाणच्या पत्रामध्ये कोणताही बदल केला, स्व तुम्ही जर अन तिथं अनसर्टिफाईड केला आणि त्याच्यामध्ये तुम्हाला बदल करायचाच नाही आणि तुम्ही तिथं अनसर्टिफाईड केला आहे के करा किंवा नस न करा, त्याच्यामध्ये बदल करा अथवा न करा, अशा उमेदवारांनी त्याचे स्वप्रमाणपत्र म्हणजे सेल्फ सेल्फ सर्टिफाईड करणे अनिवार्य आहे. अन्यथा स्वप्रमाणपत्र प्रमाणित सेल्फ सेल्फ सर्टिफाईड न केलेल्या उमेदवार पवित्र पोर्टलवरील कोणत्याही प्रक्रियेस पात्र राहणार नाही याची गांभीर्याने. म्हणजे काही जण काय करतो की आपण ओपन करतोय टॅब आणि तिथं अनसर्टिफाईड करतोय आणि बघतोय सगळं व्यवस्थित आहे की नाही आणि आहे व्यवस्थित, पण खाली ज्यावेळी साय लास्टला स्क्रोल करून ज्यावेळी डॉक्युमेंट स्व स्वप्रमाणपत्र करताना स्क्रोल करून खाली खाली यायचं असते आणि ते काय करायचं असतं की सेल्फ सर्टिफाईड असं बटनावरती क्लिक करून आपण ते म्हणजे करायचं असते. तर जर तुम्ही अनसर्टिफाईड केला आणि आहे तसंच सोडून दिला तर मग तुमचं काय होणार आहे, सेल्फ सर्टिफाईड होणारच नाही आणि तुम्ही तिथं ग्राह्य धरलं जाणारच नाही आहे तुमचं. त्यामुळे तुम्ही या भरतीतून बाद हो बाद बाद असणार आहे. त्यामुळे काय केलं पाहिजे की तुम्ही अनसर्टिफाईड केल्यानंतर व्यवस्थितपणे आपली सेल्फ सर्टिफाईड झालेला आहे की नाही याची खात्री करून घेतली पाहिजे आणि त्याची एक प्रिंट काढूनच ठेवा, जेणेकरून आपल्याला ज्यावेळी जॉईनिंग असते त्यावेळी ते महत्त्वाचं आहे, ते मागितलं जातं तिथं. तर शिक्षक भरतीविषयी अशाच प्रकारच्या न्यूजसाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.